आणि हे बघा, आपण कोंबडा तरी घेतलाय मित्रांनो. आता घरून निघालोय आपण. मी इकडं काम चालू आहे मित्रांनो जोडायचं. हे बघा, सगळेजण रात्री जोडतायत. आणि हे बघा, पेस्ट पण कशी अशी मस्त झाली, असं भाजून घ्यायची ग्रेव्ही मित्रांनो, ही सगळ्यात महत्वाची राहते कालवणामध्ये. हां, आणि हे बघा, नंतर chicken टाकून घ्यायचं वरून.
chicken गेला मी.
आणि हे गावरान chicken आहे, याची टेस्ट. नाना डायरेक्ट हांडेनीच पाणी वाटतायत, जो मसाला वगैरे आहे ते घेऊन घेत आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Sakha. आणि मित्रांनो आज आपण बघा लास्ट आपलं एवढंच भात राहिलंय, तिकडं पूर्ण कापून झालं होतं, एवढं बाकी आहे. आज बहुतेक फायनल होईल ते. आणि मित्रांनो नंतर थोड्या वेळाने पोरं पण येणार आहेत भात झोडू लागायलासाठी. आणि आपण गावरान कोंबडा पण मित्रांनो आज करणार आहे. आज खरं तर वाघबारस आहे आणि वाघबारशीच्या दिवशी खरं वाघाचं डोंगर आहे आपलं तिकडं, तर पोखरीच्या वरती, तर तिकडं दरवर्षी मी जातो मित्रांनो. ह्या वर्षी जमलं नाही मला भातामुळे जायला, कारण की आपले घरी पण कामं उरकले नव्हते. आणि आपण आज तिकडं पण कोंबडे कापले जातात, तर आपण तिकडं न कापता आपण इथंच कोंबडा कापणार आहे. आणि तो मित्रांनो या ठिकाणीच चूल वगैरे बनवून नंतर आपण त्याचं कालवण पण बनवणार आहे. गावरान पद्धतीनेच गावरान कोंबड्याचंच कालवण बनवणार आहे. आपल्याला कोंबडा पण घेऊन यायचं जाऊन. तर फर्स्ट तर आपण आता हे भात या ठिकाणी झोडून घेऊया. आणि हे बघा, भात झोडायला सगळेजण आलेत. दिनू, त्यानंतर समीर पण आलाय मित्रांनो पोखरीवरनं, टक्क्या आलाय आणि आप्पा पण तर होतेच मगाशी. तर आप्पा चालले आता घरी कोंबडा आणण्यासाठी, आपण नंतर इकडे बनवणार आहे. आणि हे बघा, आप्पानी कोंबडा तरी घेतलाय मित्रांनो. आता घरून निघालोय आपण, मी न्यायला आलतो, उशीर झाला निघायला त्यासाठी. हे बघा, कोयता, कोंबडी वगैरे सगळं सामान, कांदा वगैरे आपण घेतलंय, तिकडे गेलो घेतो. आणि चूल पेटवायला आता आपल्याला वेळ नाही, त्यामुळे आपण छोटीशी शेगडी आपल्याला ती घेऊन चाललोय. हो का, समीर कोंबडी पण कापणार आहे का? आणि हे बघा, इकडे कोंबडे साफ करायची चालू आहे. <laughs> आणि कोंबडे साफ झाल्यावर मित्रांनो आपण बनवायला घेणारच आहे. आणि हे बघा, समीर इकडं कांदा कापायचं काम चालू आहे त्याचं. आणि इकडे बघा, दिनू आणि मामा हे गॅसवर, आपण गॅस पेटवला आहे, चूल पेटवली नाही, आपल्याला लाकडं नाही भेटली, घरून आणलं गॅस डायरेक्टली. तर हे बघा, या ठिकाणी जी गॅस थोडी थोडी राहतात ती जाळून घेतोय आपण गॅसवरच. आणि कोथिंबीर पण घेतली कापायला, कोथिंबीर पण कापून घेतोय. कांदा तर कापून झाला, एवढा सारा कांदा आपण घेतलाय. आणि आता आपण मसाले पण काढून घेऊया, तोपर्यंत मामा ते chicken तिकडे साफ करून घेत आहेत. आणि हे बघा, काळीज आपण भाजून खाणार आहे मित्रांनो. हे बघा, जबरदस्त असं मित्रांनो याच्यावरच करतोय, चूल बनवली नाही आपण, पण गॅसवरच भाजून घेतोय, कारण भाजलेलं काळीज खायला खूप छान लागते, टेस्ट पण खूप छान लागते त्यासाठी. आणि गावरान कोंबडीचं असेल तर ते एकदम भारीच लागतं खरं तर. तर मित्रांनो इकडं साफ करायचं काम चालू आहे मामा त्यांचं. आणि आपण इकडे तोपर्यंत मसाले काढून घेतोय बघा समीर. तर या ठिकाणी मसाले काढलेत, हळद पावडर, त्यानंतर हा बघा घरगुती मसाला आहे मित्रांनो सिक्रेट आपला, ही मिरची पावडर आहे आणि हा chicken मसाला आहे. आणि इकडं पण एव्हरेस्टचा आणला आहे बघा chicken मसाला. आणि हा कुठला आहे रे, संडे मसाला.
हे बघा. हा, आणि इस्त्री आणतात. संडे मसाला आहे, chicken मसाला आणि अद्रक पेस्ट आहे मित्रांनो. आणि हा आपला घरगुती मसाला आहे. समीर दाखव रे हा घरगुती मसाला. आणि तेजपत्ता वगैरे आणलाय मी, खडा मसाला वगैरे पण आहे आपल्याकडं. आणि हा घरगुती मसाला आहे. या मसाल्यामध्ये मित्रांनो मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला आहे. आपल्या इथं करता येणार नाही म्हणून घरूनच करून आणलाय आपण तो. त्यामध्ये कोथिंबीर, लसूण, कांदा आणि खोबरं भाजून मित्रांनो त्यामध्ये टाकले. कोथिंबीर पण कापून झाली आणि कांदा पण कापून झालाय. आणि एवढे सारे मसाले घेतलेत आणि खडा मीठ पण आणले आपण आणि लहान मीठ पण आणले. खडा मीठ आपण कालवणामध्ये टाकणार आहे. आणि हे बघा हळद आणि मीठ मामा एकत्र करून घेतात. आणि आजचं chicken मित्रांनो मामा बनवणार आहे. आपण बघूया आता कसे बनवतात ते.
टाक मीठ.
आणि हे बघा chicken चांगलं असं हळद आणि मीठ टाकून व्यवस्थित मामा परतून घेत आहेत. परतून म्हणजे असं मिक्स करून घेत आहेत, असं एकजीव करून घ्यायचं आहे ना मामा.
मिक्स मिक्स, हा मिक्स करून घ्यायचं.
एक जीव झाला पाहिजे
हे बघा ते मिक्स करून तर घेतले.
ना दारू.
आता कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि मामा तेल टाकून नाही घेते पहिले. कांदा चांगला असा पहिला भाजून घेणार, नंतर मामा तेल ओतणार वाटतं आहे की ना मामा.
हा तेल वाटायचं.
मी कांदा लवकर भाजतो मित्रांनो असं भाजला तर. आणि हे बघा व्यवस्थित असा कांदा लाल होऊन दिलाय.
तिथेच गरम करून वाटायचं.
आणि त्यानंतर लाल झाल्यानंतर मामावरून तेल टाकून घेता येईल बघा.
माग नाही ना नेते काही तू?
नाही नाही नाही, टाका सगळं टाका तरी चालेल.
असू दे आता.
तेल टाकून घेतले आणि कांदा लाल पहिलाच आपण करून घेतलेला, त्यामुळे थोडंसं गरम होऊन द्यायचं कांदा.
पाणी लगेच पाणी नाही बाबा, थांब ते मटण परतलं का परातीत पाणी ठेवायचं मग.
काय काय ना
नाही, परातीत पाणी वर ठेवू आपण नंतर.
नंतर का लगेच ना टाकायचं ना.
हा, लगेच नाही टाकायचं.
हां बघूया
मग पाणी त्या तापला का मग वाटायला त्याच्यामध्ये.
आता. मित्रांनो नाना इंट्रक्शन देतात आपल्याला, कारण की जुना अनुभव आहे खूप. आणि हे बघा जे आपण मसाले काढले होते ते एक एक मसाला मित्रांनो आपण टाकून घेणार आहे.
सगळं पुढे हे कोणतं आहे?
हा संडे मसाला वाटतं.
हे काल हे सगळं टाकायचं ना भाऊ?
हा सगळे टाकायचे, सगळे टाका टाका. हा घरगुती मसाला आहे.
हा
हा मिरची पावडर आहे.
एवढं टाकायचे.
हा टाका टाका टाकणार.
ते सगळं फोडले ना?
आणि हे जे बाकी फोडलेले मसाले आहेत, लसूण पेस्ट वगैरे. आणि हे बघा हा घरगुती मसाला पण आहे, तो पण टाकून घ्यायचा आहे. आणि हा chicken मसाला आहे. सगळे जणांचा गोंधळ उडाला आहे इथं पुड्या फोडायला <laughs> आहे की नाही.
chicken मसाला आहे. दिनू कधी नाही या.
दिनू कधी दिनू कधी पटापट फोडा, कारण की खाली जळला नाही पाहिजे मसाला, जळला तर त्याची टेस्ट जाते मित्रांनो.
ते फोडली नाही
त्यामुळं असं चांगला फक्त फ्राय करून घ्यायचा आपल्याला. बघा एक जण टोप पकडतोय, दोघ जण पुड्या फोडतायत आणि नाना आणि आप्पा इंस्ट्रक्शन देतात इकडं कसं chicken बनवायचं.
बाकी जण.
आणि मामा आचार्य आजचे chicken बनवायला. बघा एक जण मसाले वाचायचं काम चालू आहे, जे जे फोडताय ते टाकतायत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मसाले.
नाही तर खाली जळ.
हॅलो भाऊ.
हलवत राहा बाळा, हलवत राहा समीर. आणि टक्या होता मागच्या वर्षी का नाही chicken खायला. हा समीर या वर्षी पहिल्यांदाच आलाय.
हो, होता ना चक्कर.
आणि हा घरगुती मसाला पण टाकून घेतलाय बघा.
आणि चांगली अशी आता पेस्ट आपण बनवून घेतोय. पहिल्यांदा व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आणि नंतर यामध्ये हळद आणि मीठ लावलेलं हे टाकून घ्यायचे chicken, आहे की नाही. कोथिंबीर नंतर टाकायची ना वरून.
हा.
आणि हे बघा पेस्ट पण कशी अशी मस्त झाली, असं भाजून घ्यायची. ही ग्रेव्ही मित्रांनो ही सगळ्यात महत्त्वाची राहते कालवणामध्ये.
मोबाईल
हां, आणि हे बघा नंतर chicken टाकून घ्यायचं वरून.
chicken गेला मी.
आणि हे गावरान chicken आहे, याची टेस्ट मित्रांनो खूप.
2 किलोच्या पुढचे.
2 किलोच्या पुढं chicken पडले आपले. हे बघा गावरान कोंबड्याचं.
गावरून कोंबडं दोन.
आणि व्यवस्थित आता असं हलवून घ्यायचंय. आणि नंतर मित्रांनो ह्याच्यावरच नाना म्हणतात की आपण परात ठेवून त्याच्यावरच पाणी ओतणार आहे आणि नंतर ते पाणी गरम झालं की याच्यामध्ये ओतणार आहे. बघूया कसं कसं बनवत आहे. आणि आपल्या इकडं भात पण बघा भारे वगैरे आहे तिकडे जोडायचे आपल्याला. आणि चांदणं पण पडलंय वरती, दिसत असेल. चांदण्यामुळे पूर्ण प्रकाश दिसतोय मित्रांनो इथं. आणि हे बघा व्यवस्थित हलून झाले, वरतून परात ठेवले.
इकडे लय आल्या वाटू.
हां, थोडंसं तिकडं सारखं
पुढं
जात आहे.
वरून नाना डायरेक्ट हांडेनेच पाणी वाटतायत. जो मसाला वगैरे आहे ते धुवून घेत आहे. गॅस इजला असं तर पाणी नको होतो नाना तू.
बस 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 बस
बस
भात आहे भात.
बस बस बस, एवढा लय झालं पाणी.
बस बस बस, लय झाला. आणि हे बघा
त्याच्यातच शिजला त्या.
हॅलो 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 हॅलो.
त्यात शिजला. नाही धरा कशाने तरी धरा ना मग हलवा.
अरे
पाणी उतरून घेतले आपण, उतरून मी मामाने धरले आणि नाना आता हलवून घेणार मित्रांनो. बघूया आपण.
हं?
हे बघा
वतायचं पाणी? बस
हा पाणी लागणार, पाणी वाचायला लागणार.
होतो का पाणी?
हां
होत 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 होत
बस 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 बस.
बस.
बघा थोडंच पाणी पण ओतले
शिजायला लागला हो.
नाही नाही, नको, काय लागले.
आणि व्यवस्थित आता शिजवून पण देऊया. ही परात वरून ठेवू आणि चांगलं शिजून देऊ, आहे की नाही नाना. आणि हे बघा chicken तर आपल्या इकडे शिजतंय मस्त, पाणी पण मस्त गरम झाले. मामा इकडे चूल पेटवतात मित्रांनो. थंडी खूप वाढली काय रे मामा?
हा, थंडी वाढली.
हा, थंडी वाढल्यामुळं चूल पेटवतात शेकायसाठी. आणि इकडं काम चालू आहे मित्रांनो जोडायचं. हे बघा सगळेजण रात्री जोडतायत आणि समय बघा कसा बसलाय, काम चुकार करतो कोणा करतो. आणि तीनच बाहेर राहिलेत आता आपले जोडायचे, एवढे होतील जोडून आता. हे बघा नाना, टाका आणि दिनू भाऊ मित्रांनो यांचं चालू आहे काम जोडायचं. आपण पण मदत करूया त्यांना, जोडूया. आणि आप्पांचं इकडे काम चालू आहे बघा पावळ्या बांधायचं. काय रे आप्पा?
हा, पावळ्या बांधाय पाहिजे ना आता.
आणि हे बघा नानांनी परत उचलून ठेवले आणि आपल्याला काही गरज नाही एवढी मित्रांनो चिकनमध्ये पाणी टाकायची परत, त्यामुळे तेवढ्याच पाण्यामध्ये आपण आता हे करणार आहे. शिजतंय chicken आपलं. आणि बघा राई कोथिंबीर आपण कापलेली ती वरून कोथिंबीर मामा आता टाकून घेत आहेत. आणि नंतर बघूया आपण शिजल्यावरच. वास तर एवढा भारी सुटलाय का नाही समय?
मग.
बघा जिभेला पाणी चालायच्या. हा <laughs> हे बघा मित्रांनो chicken तर कसं झालंय आणि आपण टेस्ट करून बघणार आहे आता की कसं झालंय ते, शिजलंय का नाही सुटलंय का नाही बघायचं आपल्याला. त्यामुळं थोडा रस, हां रस्सा पिऊन बघतो.
पिऊन बघ.
आणि घरात आहे का पहिला रस्सा पिऊन बघू आपण.
गार होऊ दे.
रसा तर मस्त झालाय बरं का, थोडा झणझणीत झालाय बरं का. का तरी घेतली मी,
शिजलाय काय?
थोडं बाकी आहे बरं का. जोपर्यंत भात भरतोय आपण, सगळा भात तर झाला आपला जुळून, जोपर्यंत भात भरतोय तोपर्यंत शिजून होईल. आणि हे बघा chicken तर आपण या ठिकाणी बनवलंय गावरान मित्रांनो.
हे रे गालास बाबा.
आणि ना आपण घरून भाकरी बाजरीच्या आणि भात आणलाय, ती नाना सोडतायत शिदोरी काय रे नाना?
चिदोरी सोडायची आता.
हां.
नाही.
आणि chicken पण आता आपण वाढून घेतोय. हे बघा कसलं भारी झालंय बघा, प्लेट वगैरे सगळे आणले.
पितळे आणलं काय रे?
हा पितळे आणले आता, तुम्ही म्हणले आता मला रस्सा प्यायचा, पितळ्या घेऊन आलो.
बघू अजून एक गलत हांडे साहेब.
आणि हे बघा बाजरीच्या भाकरी आणि भात आहे मित्रांनो.
धर बाबा. पितळ्या घ्या.
तर आता आपण घेऊया. नाना बघा वाढताय सगळ्यांना पितळ्या वगैरे. तर मित्रांनो भात वगैरे आपण भरून ठेवले तिकडे पिशव्या आणि सगळेजण जेवायला पण झाले. आणि बघा नाना रस्सा पितात. कसं झालंय मामा, कसं आहे जेवण?
रस्ता तयार झाला बाबा.
जेवण चांगलं झालं.
चांगलं झालंय ना. तर मित्रांनो हे बघा रस्सा पण खूप छान झालाय, मी पण टेस्ट करून बघितलाय मगाशीच तुम्हाला सांगितलं. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.